अयोध्येतला प्रश्न, प्रभू रामचंद्रांच्या प्रतिस्थापना तथा मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा सोहळा जगातून उद्याच्या 22 तारखेला असंख्य देशवासीय जगवासीय येणार आहेत. काय येणार आहेत? या देशात रामराज्य यावं आणि हे रामराज्य, हे टिकाऊ रामराज्य यावश्चंद्र दिवा करो चंद्र सूर्य असेपर्यंत या देशात रामराज्य राहावं म्हणून हा सर्व खटाटोप सर्व देशवासीय, सर्व भाविक, सर्व त्यात असणारे सर्वच समाजाचे, सर्व जाती धर्माचे संतश्रेष्ठ असतील, धर्मगुरू असतील, या सर्वांचा हाच प्रयत्न आहे की या देशामध्ये रामराज्य आलं पाहिजे. या देशाला शांतता हवी आहे. या देशात उपद्रव घडणाऱ्या गोष्टी नको आहेत. म्हणून प्रत्येकाला सौख्य, समाधान, आरोग्य प्राप्तीसाठी रामराज्याची नितांत जरूर आहे.